नमस्कार सर. हॅलो.
हा, बोला बोला.
हा सर, आज भरपूर ठिकाणी पाऊस पडलेला आहे, मुसळधार पाऊस. लातूर झालं, यवतमाळ झालं, नागपूर झालं, वर्धा झालं, अनेक भागात पिकांचं नुकसान झालंय सर.
हं,
अतिमुसळधार पाऊस होतोय आणि आज देखील चांगला पाऊस बरसत आहे.
हं,
आपण जी रेकॉर्डिंग करत आहे तेव्हा देखील पाऊस चालू आहे भरपूर ठिकाणी.
हं.
अतिशय म्हणजे खतरनाक पाऊस चालू आहे. तर शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल सर? शेतकरी कमेंट करत होते आपल्याला की पाऊस पडत पडत गिडत काहीच नाही, अंदाज सगळा खोटा आहे. परंतु शेतकऱ्यांनी आपल्या अंदाजाला म्हणजे एक मजाक म्हणून घेतलेलं आहे की विजांचा काही राहणार नाही, काहीच नाही. पण विजा देखील भरपूर प्रमाण आहे. बुलढाणा जिल्हा असो, बाकी इतर काही जिल्हे असो, 100% पाऊस आणि विजांचा म्हणजे गडगडाट चालू आहे सर. तर काय अंदाज द्याल शेतकऱ्यांना सर?
कसं आहे माहिती आहे का? <clears throat> जी गोष्ट मजाकमध्ये घेतली जाते ना, ती गोष्ट एक दिवस आपलं नुकसान करते, माझं नाही करणार वैयक्तिक नुकसान.
हा.
हं? कालची कंडिशन पाहिली आपण, 90% कंडिशन दिली होती, त्या पद्धतीने वातावरण सक्रिय झालं, काही ठिकाणी तो पाऊस पडलाय. पण ज्या गोष्टीला आपलं त्या 90%च्या 10% आपलं गाव आलं असेल किंवा आपलं गाव घसरलं, दुसऱ्या दिवशी या बऱ्याचशा कमेंट अशा होत्या की अंदाज देणं ही गोष्टच बंद करावीशी वाटते मनाला. हं?
हा सर.
आणि अजूनही काळ गेलेला नाहीये. आजची रात्र आणि उद्याचा दिवस आज तर खूपच धुमाकूळ आहे. मी आजच्या याच्यामध्ये अलर्ट पण सांगणार नाही, मी अलर्ट वगैरे सांगून ठेवलंय तुम्हाला.
हा.
एवढा भयंकर खतरनाक कंडिशन आहे आज संध्याकाळची सुद्धा. बुलढाण्याचे काही भाग असतील, इकडे जळगाव म्हणतो माझ्याकडे अजूनही पाऊस नाहीये, धुळे म्हणतो माझ्याकडे आज पाऊस नाही. उद्या सकाळी तुमच्या भागातल्या कमेंट मला पाहायच्यात.
हा.
वैजापूरचा भाग म्हणतोय मला अजूनही माझ्याकडे पाणी नाहीये, तुमच्याही कमेंट मला सकाळी पाहायच्यात. पण इतकं खतरनाक, आता तुम्ही मागं एक बावळट म्हणून शब्द वापरला होता, ते आपण बोललो की ते चुकीचं वाटतंय, पण खरंच ना, ज्या माणसाला पाऊस झाला नाही सर, त्या माणसाने कमेंट सुद्धा केली नाहीत.
हा सर.
खरं तर आपण बावळट आहेत. मी वैयक्तिक हवामान अभ्यासक असून बावळट आहे, कारण की इतकं वाईट वाटतं ना मला सर की खूप चांगला पाऊस पडलाय. आता तुम्हाला मी नावं घेतली ना गावांची कुठे कुठे पाऊस पडलाय, तर अक्षरशः ग्रुपमध्ये मला शेतकऱ्यांनी आभार व्यक्त केलेत आणि ग्रुपमध्ये पाऊस पडलेल्या गावांची माहिती, तालुक्यांची माहिती दिली आहे. मग मला एक सांगा, ह्या कमेंटमध्ये तुमच्या गावांची पावसाची नावं काय नाही? देऊळगाव जिल्हा कालही काही ठिकाणी पाऊस पडला, ते गिरोली वगैरे गावांमध्ये. आज भोकरदन तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस पडलाय, मग कमेंट का आले नाहीये ते?
नाही सर, बरोबर. आणि अजून एक, आता आपण बुलढाणा जिल्हा म्हणतोय, बुलढाणा जिल्ह्यात काही एकच गाव नाही किंवा म्हणजे असे अनेक गाव आहे, एकाच दिवसात पडणार नाही तो पाऊस, वेगवेगळ्या दिवशी पडेल.
हा. अहो, नागपूरची न्यूज आली पेपरमध्ये, व्हिडिओ पण आलाय आणि नागपूरला जिल्ह्यामध्ये एकही थेंब नाही.
हा. हा.
मी जवळपास जून पासून आमच्याकडे एकही थेंब नाही, मग पेरण्या केल्या कशा, हा प्रश्न पडतोय.
हा, म्हणजे मग पिकच नसेल, पेरेलच नसेल, दुष्काळ असेल मग कदाचित तिथे.
मला काय म्हणायचं सर, की आता आपण इतक्या तळमळीने सांगितलं सकाळी की पाऊस होणार आहे, काळजी घ्या वगैरे घ्या. अहो, मी एवढं रागाने काय बोलतोय आज, जीव गेला हो माझ्यासमोर 15 किलोमीटर अंतरावरती, त्यामुळे ह्या गोष्टी बोलतोय मी.
हां.
सतत यासाठी करतोय. ज्यावेळेस अचानक ऊन ऊन असताना सुद्धा अचानक आभाळ येतं, आभाळ असताना गरमी असताना पाऊस येतो. आज भोकरदन, बदनापूर, छत्रपती संभाजीनगरला खूप प्रचंड गरमी होती आणि पाऊस होणार आहे तिथे पण. आणि बुलढाण्याचं प्रकरण बघितलंय, अजूनही नाशिक, जळगाव, धुळे आजच्या रात्रीपर्यंत पाऊस जाणार आहे. भरपूर ठिकाणी आजचा पाऊस होणार आहे. अहमदनगर अजूनही म्हणतोय माझ्याकडे पाणी नाही, उद्या सकाळच्याला कमेंट करा. आणि पुणे वगैरे भागात तो धुमाकूळ चालू आहे, सांगलीला धुमाकूळ चालू आहे, पंढरपूरला सुद्धा बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस चालू आहे. आजची 95% व्याप्ती, उद्याची याच्यापेक्षाही 2-3% वाढ आहे. काही ठिकाणी खानदेश, पश्चिम महाराष्ट्र 100% व्याप्तीचा आहे. विदर्भ, मराठवाडा 95च व्याप्तीचा आहे. पण चांगल्या पद्धतीनं जसं भाग बदलून तो कव्हर करणार आहे.
हां सर.
बाकीची माहिती आपण लाईव्ह मध्ये घेऊयात. थोडासा आज इंटरेस्ट कमी झालाय, म्हणजे म्हणजे असं या गोष्टीमध्ये आता आवड नाही राहिलेली आहे.
हां सर.